सर्वप्रथम माझा उस्मानाबाद धाराशिव मतदारसंघातील सर्व मतदारांना नमस्कार. आणि मला माझी सर्व मतदारांना विनंती आहे की आता 3 वाजता जे चिन्ह मला मिळणार आहे ते चिन्ह मी पॉम्पलेटमध्ये छापून सगळ्या पेपरद्वारे म्हणा जो काय मी प्रचार करणार आहे तर त्या प्रचाराच्या माध्यमातून माझं चिन्ह तुमच्यापर्यंत येईल. आणि मी एक तुमची मोठी भगिनी, लहान भगिनी, मुलगी किंवा मग तुमची सून किंवा तुमची लहान बहीण, मोठी बहीण असं म्हणजे जे काय तुम्हाला मी नाते लावते त्या संदर्भात आणि माझ्या वकील बांधवांना, पत्रकार बांधवांना, तसेच माजी सैनिकांना, स्वतंत्र सैनिकांना ही माझी विनंती आहे की जे माझं 3 वाजता चिन्ह मला माननीय जिल्हाधिकारी साहेब देते त्या चिन्हाचा जे काय प्रचार होणार आहे, जे काय आम्ही पॉम्पलेट देणार आहे, जे काय आमचे पोस्टर लागणार आहे ते वाचून सर्वांनी मला येत्या 7 तारखेला प्रचंड मताने विजय करावं असं मी सगळ्यांना म्हणजे हे करते, अभिवादन करते आणि सगळ्यांच्या समोर म्हणजे हात जोडून विनंती करते की ह्या वेळेस आपल्या ह्या मुलीला म्हणा, बहिणीला किंवा तुमच्या गावच्या सुनेला म्हणा, तुम्हाला हे संसद भवनात पाठवायचंय. कशासाठी? तर तुमची सेवा करण्यासाठी. धाराशिव मतदारसंघात मी 2008 पासून निराधार विधवा अपंग महिला संघटन महाराष्ट्र राज्य हे संघटन चालू मी घरोघरी सेवा पुरवलेल्या आहेत, जेवणाच्या सेवा पुरवलेल्या आहेत, निराधारासाठी पेन्शन योजना चालू केली, महिलांसाठी पेन्शन योजना चालू केली, महिलांना उद्योग उभा करून दिलेत. तसंच 2-2 लाख मी 3000 महिलांना कर्ज दिले आणि 4-5 हजार महिलांना बंधन बँकेशी सहकार्य करून धाराशिव मतदारसंघातील महिलांना अनुदान मिळवून दिले, उद्योग उभा करून दिले, जसे की चहाचे दुकानं, कपड्याचे दुकानं, परत अजून असे फळाचे गाडे, अजून भाजी व्यवसाय, परत कटलरी व्यवसाय, म्हणजे असे बरेच व्यवसाय मी त्यांना सुरू करून दिलेले आहेत. त्याच्यामुळे सगळ्या महिला भगिनींची माझ्यावर भावना आहे आणि महिला ही देशाची कणा आहे, महिलांवर घर संसार चालतो आणि महिलांना आता कायद्यात पण असं म्हणजे भरपूर महत्व असं द्यायला लागलेले आहेत. महिलांनी काय संसद भवनात यावं, 33% जागा ज्या आहेत ते सरकारचं मानस आहे भरण्याचं. त्याच्यामुळं जी आता आमच्या प्रतिस्पर्धी उमेदवार उभे राहिलेले आहेत त्यांच्यामध्ये जेंट्स लोक जास्त प्रमाणात आहेत, मी लेडीज एकच प्रतिनिधी आहे आणि आमच्या महिलांपर्यंत पोहोचलेली म्हणजे आमच्या महिलांचं असं म्हणणं आहे की आमच्या उमेदवारांना निवडून द्यावा. ज्या ज्या वेळेस मी सरगाव भेटीला जाते त्या त्यावेळेस महिला असे म्हणतात की मॅडम आम्ही कोणाच्याही रॅलीत सामील होतो आणि आमच्यावर दबाव येईल, त्यामुळं आम्ही कोणाचंही म्हणतो ह्याला मत देऊ त्याला मत देऊ, पण आमचं मत फिक्स तुम्हाला राहणार आहे, कारण तुम्ही आज तब्बल म्हणते 2008 पासून आजपर्यंत आमची सेवा करीत आला तर. आणि कसं आहे, तुम्ही अपक्ष आहे तर आम्ही एवढं बी तुमच्या म्हणजे सोबत फिरू शकत नाही. आमच्या घरातले काम धंदो करणार, आम्ही आमच्या नातेवाईकांना सांगणार, आमच्या नवऱ्याला सांगणार, आमच्या भावांना सांगणार, सगळ्याला सांगणार. आणि विशेष म्हणजे म्हणलं तुम्ही आमच्या घरी येतात म्हणून तुम्ही बहीण मुलगी ह्या नात्याने सगळ्यासोबत परिचयाचे, त्याच्यामुळे म्हणलं सांगायचीच गरज नाही. फक्त तुमचं पॉम्पलेट यावं म्हणलं, चिन्ह यावं, आम्ही प्रचंड मताने बहुमताने तुम्हाला विजयी करणार. आम्हाला कुठल्याही नेत्याचं काही देणं घेणं नाही, राजकीय पक्षाचं देणं घेणं नाही, आम्ही उदासीन नाही. तर म्हणलं अंगणवाडी कार्यकर्ती ताई, मी गावात गेल्यानंतर अंगणवाडी कार्यकर्ती ताई माझ्याकडे येतात, मला हातात हात घेऊन म्हणतात की मॅडम म्हणतात आम्ही एवढं आंदोलन केले, म्हणले तुम्ही सांगत होतात काय होत नसतो आंदोलनाचं, आम्ही ऐकलं नाही. म्हणल्या 2-2 महिन्याचं म्हणले पेमेंट आमचं कट केलं हो. रडले दिवशी तरी एक मला माझ्या सोबत आली होती इकडे धाराशिवला, तिथं काहीतरी काम होतं, तर सर माझ्यापाशी म्हणले आमचं 2-2 महिन्याचं पेमेंट कट केलं. असं धाराशिव मधल्या आमच्या किती अंगणवाड्या कार्यकर्त्या 30-40 हजार असावं बहुतेक, मला त्यांची काय संख्या माहित नाही, जास्त पण असू शकतात. पण त्या सगळ्या अंगणवाडी कार्यकर्त्याचा आणि मदतनीसचा ज्यावेळेस संप केला होता तो चिरडला गेला. त्या संपा त्या मग तुम्ही बहिणी म्हणतात, माता म्हणतात, आणि आपल्या भारतीय समाजामध्ये स्त्रीला खूप महत्व आहे. नारी शक्तीचा सन्मान तुम्ही करायला पाहिजे होता, त्यांना काही ना काहीतरी त्यांना तुम्ही त्यांच्या थोड्या तरी त्यांच्या मागण्या मान्य करायला पाहिजे होत्या सरकारने. म्हणून मी स्वतः ही सरकारवर खूप नाराज आहे, उदासीन आहे. आणि मला असं म्हणायचंय की ज्या वेळेस आरक्षणाचे पण मुद्दे उपस्थित होतात, त्या आरक्षणाचे मुद्दे पण चिरडले जातात, सामान्य जनतेचा विचारच केला जात नाही. इथं फक्त राजकारण कशाचं आहे, श्रीमंत आणि श्रीमंत लोकांचं. तिथं आज चाललो होतो कलेक्टर ऑफिसमध्ये, तर ते माझ्या अंगावर कोट नव्हता, तर मला अडवलं गेलं, म्हणले या मावशी आतमध्ये जाऊ नका. तर का तर सर्वसामान्याची किंमत त्याच्या पोशाखावरून होती सर, त्याच्या चेहऱ्यावरून किंवा मग त्याची ओळखच नसती, पर्सनॅलिटीच नसती त्याची. आता मी पार भूमपरांडा वाशी कळंब ह्या भागातली, माझ्यासाठी धाराशिव ही नवीन आहे, कारण मी ह्या जिल्हाधिकारी कार्यालयात कधी मध्ये येते तर हे जे का आता जे बसलेले आहेत ते काही नसतात. त्यांनी आम्हाला अडवलं होतं, आमच्या महिला लागल्या हसायला, म्हणल्या बघा मॅडम म्हणल्या खरंच झालं खोटं लपडाचं तोंड मोठं. तर असं म्हणजे कसं आहे, खऱ्याला काहीच महत्व राहिलं नाही. परंतु आता जी माझं महिला संघटना आहे ती तुम्हाला सांगते सर, किन्नरांनी सुद्धा आम्हाला पाठिंबा दिला. किन्नर संघटना आमच्या मागे उभा राहिली, परत माजी सैनिकांची संघटना, परत वकिलांची संघटना, वकिलांसाठी सुद्धा वकिलांचं घर उन्हात बांधलेलं आहे. कोणत्याच खासदाराने, कोणत्याच आमदाराने, कोणत्याच नेत्याने, खुद मुख्यमंत्र्यांनी आणि पंतप्रधान इतके गेले त्यांनी सुद्धा आमचा विचार कधी केला नाही. किती काळापासून कधी काळापासून बॅरिस्टर म्हणजे एक कोर्ट लेवलची व्यक्ती आम्हाला उन्हात बसवते. आमचं उन्हामध्ये असे पत्र्याचे शेड, जसे बाजारामध्ये शेड असतात का तसे शेड आहेत. जी न्यायदान तुम्हाला करतात त्यांच्यासाठी तुम्ही न्याय केला नाही तर देशाचा काय न्याय करतात. म्हणून आमच्या वकिलांनी सुद्धा मला पाठिंबा दिला. वकिलांचं म्हणणं आहे की मॅडम तुम्ही लढा, आम्ही तुमच्या पाठीमागे आहेत आणि प्रचंड मताने तुम्हाला विजय करायचे.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.